आणि या ठिकाणी दोन कोर्ट.
आज महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी प्रमुख सन्माननीय सर्व जिल्ह्यातील बहुजन चळवळीमध्ये ज्यांनी गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून आपलं आयुष्य व्यतीत केलं, अनेक लोकांना सामाजिक शासकीय कामामध्ये ज्यांनी कायमस्वरूपी आजपर्यंत सहकार्य केलं, अशा लोकांचा आज या ठिकाणी समाजभूषण म्हणून, समाजरत्न म्हणून पुरस्कार या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमाला कार्यक्रमाच्या प्रमुख उद्घाटक म्हणून जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय कीर्तिकिरण पुजार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी वाटप होणार आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे नेते सन्माननीय विश्वासप्पा शिंदे, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या युवती अध्यक्षा सन्माननीय सक्षणाताई सलगर, ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय राजाभाऊ वैद्य, ज्येष्ठ नागरिक सन्माननीय राजेंद्र आत्रे, जिल्हा न्यायालय जिल्हा न्यायालयाचे वकील संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय अमोलजी वरुडकर, उपस्थित सर्व समाजरत्न पुरस्कार ज्यांना मिळणार आहे त्या सर्व उपस्थित बंधूंनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आपण या माध्यमातून साजरी करत असताना गेल्या अनेक वर्षापासून आपण सर्व महामानवांचं एकत्रितरित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी सर्व महामानवांच्या मूर्तीसह आपण जयंती उत्सव साजरा करत आहोत. या ठिकाणी सन्माननीय डॉक्टर रोशन गायकवाड यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. तर गेल्या बत्तीस वर्षापासून आपण या धाराशिव जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतोय आणि यामध्ये या जिल्ह्यातला सबंध बहुजन समाजातील कार्यकर्ते, नेते, सामान्य माणसं या जयंतीमध्ये सहभागी होतात. गेल्या पंधरा वर्षापूर्वी या धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील बहात्तर जाती या आम्ही सर्व बहुजन योद्धा सामाजिक संघटनेच्या माध्यमातून जोडलेल्या आहेत आणि त्या सर्व भाव बहात्तर जातीच्या माध्यमातून अनेक गेल्या अनेक वर्षापासून नानाविध कार्यक्रम या ठिकाणी आपण ते कार्यक्रम साजरे करत असतो. बंधूंनो, अनेक वर्षापासून आम्ही या जिल्ह्यासह राज्यामध्ये असं ऐकतोय की आम्ही सर्व जाती धर्माला सोबत घेऊन आम्ही काम करतोय, परंतु जे बोलते ते गळ्याच्या वरून बोलणारे बघितलेत मी. परंतु खऱ्या अर्थानं सामाजिक बांधिलकी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या मिरवणुकीची सुरुवात करण्यापूर्वी सार्वजनिक ठिकाणी मिटिंग घेऊन त्या ठिकाणी अध्यक्ष घोषित केला जातो. या जयंती उत्सव मंडळामध्ये अनेक जातीचे तेली असेल, कुंभार असेल, धनगर असेल, नावे असेल, गुरव असेल, मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, या प्रत्येक जातीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं अध्यक्षपद स्वीकारून एक सामाजिक बांधिलकी या नात्यानं सर्व समाजाला एकत्र घेऊन अनेक वर्षापासून अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्यांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून सन्माननीय मुकुंदजी घुले साहेब, कार्याध्यक्ष सन्माननीय संजय मुंडे साहेब आणि सर्व कार्यकारिणी बहुजन सोबत आम्ही कार्यकारिणी निवड निवडलेले आहे. या
या
समाजरत्न पुरस्कार देऊन त्यांना या ठिकाणी गौरवण्यात आलेला आहे.
ॲडव्होकेट खंडेराव चौधरी.
म्हणून सांगितलं ना, वाजवू नका म्हणून सांगितलं ना तुम्हाला. अरे दादा वाजवू नको रे, डीजे बंद करा. की या ठिकाणी आपण समाजरत्न पुरस्कार घेऊन अजिबात वाजवू नका. वसंतराव नाईकच्या माध्यमातून बऱ्याच लोकांचं या ठिकाणी डायरेक्ट कर्ज मंजुरीचं एक लाखापर्यंत थेट कर्ज मंजुरीचं
हो, इकडे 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 वन साइड घेऊ.
ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष अध्यक्ष ॲडव्होकेट विनायकराव देशमुख यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. सन्माननीय महादेव शेळके, त्याचबरोबर आमचे मित्र सन्माननीय सुमित कोठारी यांचा देखील सत्कार या मंचावर होत देखील कलेक्टर साहेबांनी केलेला आहे. अतिशय मनमिळाऊ स्वभाव असलेले सन्माननीय कीर्ती कुमार पुजार यांच्या हस्ते सर्व ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार होत आहे. त्यांच्यासोबत सुनील पवार, रवी कोरे, मागच्या वर्षीचे जयंतीचे अध्यक्ष सन्माननीय परवेश भोसले, आबासाहेब खोत, सतीश कदम.
प्रोग्रामामध्ये डीजे ग्रुप म्हणजे धनंजय नाना शिंगाडे यांनी हा कार्यक्रम केला. कालपर्यंत मी तिथून आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
हे होते आदरणीय राजेंद्र निकाळजे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.